नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सोपान काळे आपलं सहर्ष स्वागत करतो. हा आहे मिरचीचा माझा जवळपास 1.5 एकराचा प्लॉट आणि आपण हा 13 नोव्हेंबर रोजी लागवड केली होती. तर आपण बघू शकता 13 नोव्हेंबर लागवडीनंतर आता एक आपला पहिला तोडा याचा कंप्लीट झालेला आहे. तर पहिला तोडा आपला जवळपास 18 क्विंटलचा निघालेला आहे आणि दुसरा तोडा हे 35 ते 40 क्विंटलपर्यंत निघेल. आता यामध्ये समस्या भरपूर होते यावर्षी, पाऊस आणि थंडी मध्येच वातावरण खराब व्हायचं, थंडी खूप पडायची आणि आता टेम्परेचर पण वाढलेले. जमीन एकदम हलकी आहे, फक्त नियोजन केलेलं आहे आणि पूर्ण नियोजनमध्ये मान्सून क्रॉप सायन्स या कंपनीचे प्रोडक्ट्स आपण वापरलेले आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने आपल्याला जो बेनिफिट झालेला आहे तो मॅडिसन, टर्बोकॅल्शियो प्लस, टेक्नोसॉईल आणि K44. त्यानंतर काही प्रमाणात आपण लुकाचा पण इथं वापर केलेला आहे. पण वारंवार फवारणीच्या एक फवारणी आड मॅडिसन घेतला आपण, तर मॅडिसनमुळे आपल्याला हा फायदा झाला की मॅडिसनमध्ये जे फॉस्फरस आहे, म्हणजे मॅडिसनमध्ये 7% नायट्रोजन, 21% phosphorus plus 7% potash plus ferrous, manganese आणि बोरॉन. तर हे जेव्हा कॉम्बिनेशन जातं तर त्यावेळेस ही जी कळी सेट होती, हे जे नवीन फ्लावर्स येत आहे, हे फ्लावर्स नवीन मॅडिसनमुळे येतात आणि या फुलांचं ह्या कळीमध्ये रूपांतर, म्हणजे बघा आता फुलाला मधून कळीत रूपांतर झाले, इथं तुम्हाला मिरची दिसते. तर हे काम मॅडिसन करतं आणि हीच कळी, याला आपण मोरणी म्हणतो, ही जर टिकून ठेवायची, अशी ओढली, हे बघा आपण ओढतोय पण आता ती निघत नाहीये किंवा ही एवढ्या उन्हात सुद्धा अशी निघत नाही. तर ही टिकून ठेवण्याचं आणि ह्या प्लॉटमध्ये फ्रेशपणा ठेवण्याचं, चकाकी शायनिंग ठेवण्याचं काम हे टर्बो कॅल्शियो प्लस हे 40.5% कॅल्शियम करत असतं. तर आता एका ठिकाणी आपण बघू शकतो या शेंड्याला 2 ब्रांचेस आहे, इथं परत 2 ब्रांचेस आहे, परत इथं 2 ब्रांचेस आहे. म्हणजे हा शेंड्याला प्रत्येक 4-2 बोटावरती 2 2 2 2 फुटवे आहेत आणि त्याच्यामधून 4-4 फुलं आणि मिरच्या वापस बाहेर येतात. बघू शकतो आपण हा पूर्ण अशा प्रकारे डेव्हलप झालेला प्लॉट. तर ह्या फुटव्यांची संख्या, ह्या शेंड्यांची संख्या जी वाढते तर ती वाढते बेसिकली फॉस्फरस आणि कॅल्शियममुळं. फॉस्फरसचं काम आहे मादी फुलांची संख्या वाढवणं, फुलांचं फळामध्ये रूपांतर करणं, विशेष म्हणजे रूट झोनसुद्धा ॲक्टिव्ह ठेवणं. या प्लॉटची पूर्णतः जी सेटिंग झालेली आहे त्याच्यामध्ये कुठलाही दुसरा कॅल्शियम आपण वापरलेला नाही आहे. इथं पूर्ण टर्बो कॅल्शियो प्लसचाच वापर झालेला आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी फॉस्फरस ग्रेडमध्ये ड्रिपमधनं आम्ही 12-61-0चा काही वेळेस वापर केलेला आहे, 2 वेळेस, पण मॅडिसनसुद्धा चांगल्या क्वांटिटीत आपण ड्रिपमधनं दिलेले आहे. त्यानंतर फवारणीतून जो फॉस्फरस गेलेला आहे तो पूर्णतः मॅडिसन गेलेला आहे. त्यानंतर साईजसाठी आपण एकदा पहिल्या तोड्याला, म्हणजे आता एक तोडा झाला त्यावर 1 लिटर K44 वापर केलेला आहे. बाकी तुम्हाला बघू शकता की आज रोजी हा 1.5 एकरचा प्लॉट ज्याच्यावर की शेकडोच्या संख्येने मिरच्या आहे. सेटिंग आणि फुलांची संख्या ही सकाळी जेव्हा आपण बघतो तर पानांसोबतच फुलं पण तेवढेच दिसतात. तर अशा एकदम जबरदस्त आणि चांगल्या नियोजनासाठी तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता आणि तुम्ही आमच्या नंबरवर कॉल करून आम्हाला मार्गदर्शन विचारू शकता. जर आपल्यालाही अशा प्रकारे सेटिंग आपण बघू शकता, हे कवळ्या मिरच्या बघू शकता, अशा प्रकारे सेटिंग, शायनिंग आणि लस्टर तुम्हाला पाहिजे असेल, तुम्हाला जर आमची ट्रीटमेंट हवी आहे, कुठलं मार्गदर्शन, कुठलं प्रोडक्ट वापरावं, कधी वापरावं, सोबतच कीटकनाशकं कुठली घ्यावीत आणि कीटकनाशकामध्ये बुरशीनाशक कुठलं घ्यावं आणि त्यासोबत मान्सून क्रॉप सायन्सचे प्रोडक्ट जे न्यूट्रिएंटमध्ये येतात ते कसे ॲड करायचे, हे संपूर्ण सखोल मार्गदर्शन आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही आमचा नंबर नोट करा, 9922697462. या नंबरवर तुम्ही कॉल करा. आमच्या व्हिडिओला लाईक, कॉमेंट आणि शेअर करा. आमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही चांगले व्हिडिओज बनवून शेतकऱ्यांना चांगल्या प्रोडक्ट्सबद्दल, चांगली ट्रीटमेंटबद्दल काही चांगले गायडन्स देऊ शकू. हाच आमचा प्रामुख्याने यामध्ये उद्देश आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी तुम्ही आम्हाला नक्की फॉलो करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, आपण दुसऱ्या तोडाला परत एकदा या प्लॉटमध्ये व्हिडिओ घेऊन लाईव्ह दाखवूयात प्लॉटची क्वालिटी आणि आपले शेवटपर्यंत किती तोडे होतात याचाही आपण व्हिडिओ बनवूया. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो कुठल्याही प्रकारे आपल्या झाडांवरती व्हायरस दिसत नाहीये. आपण बघू शकता फुलांची संख्या चांगली आहे, कुठलाही शेंडे आखडलेले नाही, पानांची संख्या आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे जे इंटरनल डिस्टन्स आहे हा खूप कमी आहे, म्हणजे 2 बोटांचा इंटरनल डिस्टन्स आहे आणि 2 बोटाचा इंटरनल डिस्टन्स असून जे फुलं पूर्ण ताकदीने उमलतात तर ते ह्या गोष्टीचे संकेत देतात की झाडांना कुठल्याही प्रकारचे अन्नद्रव्य जे आहेत ते कमी पडत नाहीये. जर अन्नद्रव्याची कमतरता वाटली तर झाड स्वतःला सिम्पटम्स दाखवतं. तर अशा पद्धतीने आपण बघू शकतो. आता संध्याकाळच्या टायमाला आपण हा व्हिडिओ बनवतोय.